नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, SHETKARI VIKA number 1 channel तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पीक विमा 2023 शेतकरी मित्रांनो, 2023 पीक विमा भरून अद्याप तुम्हाला 1 ते 1.5 वर्ष झालेलं आहे, पण अद्याप तुमचा पीक विमा भरला मिळाला नाही. तर आता तुम्हाला या तारखेला पीक विमा मिळणार आहे. नेमकी तारीख बी जवळ आलेली आहे आणि तुमचे जी आचारसंहिताची जी अडचण होती ती बी दूर झालेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही जे आचारसंहितामुळे तुमच्या खात्यावर पैसे पडत नव्हते 2023 पीक विम्याचे, ते लवकरात लवकर पडणार आहेत. तर ते कधी पडणार आहेत ते बी सांगणार आहे आणि ते आचारसंहितामुळे का अडकले होते ते बी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आचारसंहिता लागायच्या आधीच विधानसभेची त्याआधीच तुम्हाला पीक विमा मंजूर झाला होता आणि खात्यावर पडणार होता, पण त्यामध्ये विधानसभेची निवडणुकीची धुमाकूळ उडाली आणि आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्यामुळे कोणत्याही लेनदेन व्यवहार होत नव्हते, त्यामुळे आता आचारसंहिता संपलेली आहे आणि येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर 2023चा पीक विमा पडणार आहे. त्यामध्ये फक्त 1 ते 2 दिवस बाकी आहेत, कारण की 1 डिसेंबरपासून तुमच्या खात्यावर पैसे पडायला सुरू होणार आहेत. आता ते पैसे किती पडतात आणि काय पडतात अजून ठरले नाही, कारण की मित्रांनो जे पैसे आता खात्यावर पडले त्यानंतरच कळणार आहे की किती पडतात. कारण की काही म्हणत आहेत 52,000 रुपये पडणार आहेत, काही म्हणत आहेत 27,000 पडणार आहेत, काही येणार आहे 12,000 पडणार आहेत. यापैकी कोणते पैसे खरे आहेत ते अजून माहीत नाही झालेले आहे. पण शेतकऱ्यांना लवकरात लवकर 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर 2023 पीक विमा खात्यावर पडणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी थोडीशी चिंता करायची गरज नाही, कारण की लवकरात लवकर तुमचे पैसे तुमच्या खात्यावर पडून जातील. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता त्यांना ताणच नाही, पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक क्लेम केलं, त्या पीक पाहणी केली, समजे डॉक्युमेंट्स पुरी केली, त्या शेतकऱ्यांना पाहायचं काम नाही. आणि शेतकरी मित्रांनो, गरज पडली सरसकट बी पीक विमा भेटू शकते, त्यामुळे शेतकऱ्यांनी ताण घ्यायची गरज नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी पीक विमा भरलेला आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.